बंधू आणि भगिनी, आज या ठिकाणी रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला. 9 कोटी रुपये या ठिकाणी भाऊनी टाकले. मला फक्त ह्याचीच आठवण करून द्यायची की ज्यावेळेस भाऊ नव्हते, 10 वर्ष नव्हते या राजकारणामध्ये, म्हणजे आमदार म्हणून, काय परिस्थिती आहे हो? आम्हाला शेवटी इकडून यावं लागलं, असं ज्या पट्टीने यावं लागलं. हे जवळचं आणि लांबचं ह्याचा फरक तुम्हाला पण जाणवला असेल. या ठिकाणी बाहेरसाहेबांनी सांगितलं की बरंच या ठिकाणी निधी टाकला. बायासाहेबाला मला एकच सांगायचंय की बायासाहेब, बावड्याच्या खाल्ल्या साईडला माझी विनंती आहे भावना पण की दोन रस्ते, एक रस्ता आसबे वस्ती ते सावंत वस्ती आणि दुसरा रस्ता आहे नरसिंगपूर रोड ते कुर्डे वस्ती. हे दोन रस्ते घेतले तर मला वाटतं या बावड्याखालचं जवळजवळ रस्त्याचं काम आपलं पूर्ण पूर्ण होईल. काय किरकोळ कारकोळ असतील, परंतु माझ्यासारखा कार्यकर्ता माहीत आहे तुम्हाला लोकांना की मी सुरुवातीपासून मी पवार साहेबांचं काम करायचो, परंतु मधल्या काळामध्ये ज्याला आम्ही आमदार केलं, ज्याला आम्ही त्या पदावर नेऊन बसवलं, हीच मंडळी आमच्या विरोधात गेली. का गेली, कशी गेली, तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आज त्याचं प्रायश्चित्त अख्ख्या तालुक्याला भोगायची पाळी आली. आमचं फक्त एकच ध्येय की भरणे पाडा ही लागलेली कीड आहे तालुक्याला. काय केलं? आज एवढा मोठा तलाव आपला आहे, कधी नियोजन आले तुम्हाला पाणी? त्याचं नियोजन केलं कधी? कधी मिटिंग बोलवली का? नियोजन शून्य माणूस आपण त्या ठिकाणी नेऊन बसवला आणि नुसतं फक्त काम एकच केलं की रस्त्याचे पैसे गोळा करायचे. कमिशन असतं ना, कमिशन. आता इथं बर्गे फिरगे कोण असतील त्यांना माहीत आहे सर्व, कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत ना त्यांना माहीत आहे. आधी पैसे त्यांचे द्यायचे आणि मग इकडे रस्त्याकडे यायचे. आज पालखी मार्ग चाललाय भाऊ. या पालखी मार्गामध्ये लोकप्रतिनिधीचं काम आहे की रस्ता कसा झाला पाहिजे, रस्त्यामध्ये कुणी अडचणी आणल्या, कुणाला पैसे मिळाले नाहीत, कुणाचं ॲक्विजिशन झालं नाही, हे काम बघायचं काम लोकप्रतिनिधीचं असतं. परंतु काय नाही, या ठिकाणी सुद्धा 20% पैसे कमिशन स्वतःला घेतले. लोकांचं काही का व्हायना. म्हणून मला आपल्या सरकारने विनंती करायची, या तालुक्याचा आमदार परत तो झाला नाही पाहिजे, या दृष्टीनं आमच्यासारखा कार्यकर्ता प्रयत्न करतो. मी कालच्या वेळेस आम्ही भावना आपली कालच्या वेळेस मदत केली, हे भावना पण माहीत आहे, परंतु कालच्या वेळेस आम्ही सुप्रियाताईंना मदत केली एवढ्यासाठीच. अजितदादाला कोणी मोठं केलं? कोणी केलं? कोणी मोठं केलं? आमच्या कार्यकर्त्यांनी मोठं केलं. दादा मला माहिती, परंतु एकदा वरच्या वर आलं की खाल्लं ते सोडले. ते रोहित दादा मला मलिदा गँग, ही खरी गोष्ट. ही गँग तरी काय मलिदा गँग दुसरं आहे का? म्हणून या विकास असेल काय असेल, आता थोडी राजकारणाची काय झालं तरी भाऊ भाजपवर माणसं नाराज आहे. मी स्पष्ट बोलणारा कार्यकर्ता आहे, त्याच्यामुळं बघितलं तुम्ही, अजित दादा सारखा पैसेवाला माणूस सुद्धा लोकांनी नेस्तानाभूत केला. ही तर सबंध महाराष्ट्रभर झाली परिस्थिती. म्हणून पवार उद्धव असतील की काँग्रेस भरपूर मिळाला. आज आपल्या तालुक्याची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक जण उभा राहायला तयार आहे, कारण पैशाचा माज आलाय. अरे आम्ही लायकीच नाही का त्या? आम्ही तर ह्यांच्यापेक्षा जास्त एक नंबर निवडून, फक्त एकच आमच्यापाशी. म्हणून या तालुक्याचं काय करायचं करायचं आम्हाला चांगलं माहिती, आज राजकारण करत नाही, परंतु मला सुद्धा विनंती करायची, भाऊ मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला प्रसन्न सोडणार. आता पत्ता बाहेर काढला भरण्याचा, बरोबर का नाही मला उद्या काय करायचं? मी तर भावना म्हणत होतो, भाऊ तुम्ही तोतारीकडेच या. खरी गोष्ट आहे तुम्हाला सांगतो भाऊ, तसं जर झालं तर दुधात साखर.
म्हणून माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मंडळी गुडघ्याला बाशिंग लावून उभा आहे, पण त्यांनी त्यासाठी काय, कोणासाठी काय केलं हे आपल्या सगळ्या, जे केलं ते त्यांनी त्यांच्यासाठी केलं, आपल्यासाठी काय केले हे तर माहित आहे. म्हणून आपण पुढच्या काळामध्ये मला भाऊ करायची की भाऊ पवार सारखं नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही खरं या तालुक्यामध्ये करावं, या तालुक्यात तुता काम करावं. माझ्या वतीने मी विनंती करतो. आता तुमचं तुम्ही उद्या काय करायचं काय नाही हे तुमचा प्रश्न, परंतु लोकांचं, माझं एकट्याचं नाही, लोकांचं मत असं आहे की उद्या जर समजा भरणेनं मिळालं तर तुम्हाला अपक्षच लढावं लागेल. अपक्ष लढण्या तुतारी जर घेतली तर विचार तुम्ही, हे चांगलं आहे का वाईट आहे ते तुम्ही ठरवा. म्हणून ठिकाणी शुभारंभ एक चांगल्या पद्धतीचं क्वालिटी काम ते कॉन्ट्रॅक्ट करतील. आपण पण त्या तिकडे लक्ष दिलं पाहिजे, काम चांगल्या पद्धतीने दिलं पाहिजे. आता जे काम केलं की उद्या ती बनून जाते, अशी परिस्थिती आहे. म्हणून या कार्यक्रमाला सगळेजण उपस्थित त्यासारख्या त्याला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी पत्रकार बंधू आहेत, पत्रकार बंधू राहिले, त्या पत्रकार बंधूचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.